नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मी आलो आहे स्वराज्य नगरच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी. चला तर पाहूया गणेशाची मूर्ती व घेऊयात दर्शन. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपण आहोत स्वराज्यनगर राजा गणेशोत्सव मंडळात आणि यावर्षी इथे जो देखावा उभारण्यात आला आहे तो खरंच प्रत्येक भक्ताच्या मनाला भिडणारा आहे. मित्रांनो, स्वराज्य नगरचा राजा गणपती मंडळाने यावर्षी खरंच भक्तांचा हृदयाला भिडेल असा देखावा साकारला आहे. गणपती बाप्पा आणि विठोबा या दोन शक्तीचे असं अद्भुत संगम आपण इथे अनुभवतो. चला तर मग आपण सगळे मिळून एकाच हाक मारूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण समोर पाहत आहोत एक अनोखी आणि अप्रतिम मूर्ती, ज्यात बाप्पा फक्त गणेश नाहीत तर त्यांनी धारण केलेलं रूप आहे विठोबाचं. बाप्पाच्या मांडीवर बसलेले आहेत संत तुकाराम महाराज, ज्यांनी की हातात वीणा घेतलेली आहे. त्यासोबतच ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज, एकनाथ महाराज आणि इतर वारकरी संत मंडळी देखील मूर्तीभोवती आहेत. हे पाहता जणू संतांचा हा सारा परिवार आपल्या विठोबामध्येच सामावलेला आहे आणि बाप्पा स्वतःच या भक्तांना आशीर्वाद देत आहेत असं दिसत आहे. आपण पाहू शकता मागच्या बाजूस मस्त असं फुलांची सजावट केलेली आहे. बाप्पाच्या गळ्यातील तो हार भक्ती आणि श्रद्धेची जणूळोखच आहे. ही मूर्ती पाहताना असं वाटतं की भक्तीचा सार, वारकरी परंपरेचं वैभव आणि गणेशोत्सवाचा आनंद सगळे एकाच ठिकाणी अनुभवायला मिळतं. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.